आणि गोष्टीला प्रारंभ झालेला निळा लागेचा अमोल कोल्हे सागर कोल्हे पुण्याला सराव करतो शेवगावचा हमारा खडा भाऊ दांगट यांचा बट्टा आणि मच्छिंद्र भुई राजूरला सराव करणारा बसतात तानाजी नरकेसरांचा बट्टा एक, एक खट्टा आणि काटा कुस्ती कैलासवासी सुंदर नामदेव जाधव मेजर यांच्या स्मरणार्थ राहुल सुंदर जाधव माजी संचालक पुरुषोत्तम यांच्याकडून एक्कावन मनानं मनगटानं आणि मेंदून येणारी पिढी सशक्त व्हावी सबल व्हावी निरोगी व्हावी निर्वेशनी व्हावी त्याच्यासाठी आज असा आहे पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि कशासाठी जगायचं हे आज ठरवून घ्या सचिव उद्योगपती यांच्याकडून उत्कृष्ट गोष्टी कॉम्युनिट्री साठी दोनशे रुपये झाले धन्यवाद माझा सन्मान या ठिकाणी क्रिकोटराचे शुभास्थित संपन्न झालाय धन्यवाद विकास राहिला नागरे यांच्याकडून या कुस्तीवर दोनशे रुपये समोर खेमेची पकड धरण्याचा प्रयत्न अमोल कोल्हेचा वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा असावं सागर कोल्हे अमोल कोल्हे खांदा